नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. संपूर्ण देशामध्ये आज जे पहलगाममध्ये अ, ज्या दहशतवाद्यांनी हल्ला करून निष्पाप सत्तावीस लोकांचा बळी घेतला आणि संपूर्ण देश खवळून उठला आणि प्रत्येकजण आपापल्या भावना व्यक्त करत आहे आणि अनेक ठिकाणी कॅन्डल मार्च, श्रद्धांजलीचे कार्यक्रम आणि भारताचे पंतप्रधान यांनी सुद्धा पाकिस्तानाला कडक इशारा दिला आहे आणि त्यांनी पाच करार असे केलेले आहेत की त्यांच्या सध्या मोठं हे झालेलं आहे, कोंडी झालेली आहे. अशातच संपूर्ण देशातील भारतीयांच्या भावना यांचा उद्रेक होत आहे आणि प्रत्येक ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम वाहतात. अशातच आज अचलपूर तालुक्यातील पथ्रोट या गावी आज अ, संपूर्ण स्वयंस्फूर्तीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि गावकऱ्यांनी त्यांना साथ दिली आणि संपूर्ण गाव हे आपले प्रतिष्ठाने दुकाने बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली दिली. अशातच आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत नव नवनियुक्त जे अचलपूर तालुका ग्रामीण अध्यक्ष भाजपचे आणि मेळघाट अध्यक्ष समीर हावरे हे जुळलेले आहेत आणि त्यांच्या आपण भावना जाणून घेऊ. काय सांगाल, जे पहलगाममध्ये निष्पाप सत्तावीस लोकांचा बळी गेला आणि दहशतवाद्यांनी हल्ला केला, या संदर्भात आपण काय सांगाल?
जो जम्मू काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला, सगळ्यात प्र प्रथम मी त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून पाकिस्तानवाल्यांना आव्हान देतो की भारतवासियांना लघुशंका जरी केला तुमचं पाकिस्तान वाहून जाईल, या पद्धतीने मी त्यांचा निषेध करतो. त्याचप्रमाणे आपण आज पथ्रोट हे पूर्णपणे सो सो खुशीने सो यांनी प्रयत्नाने सर्व दुकानदारांनी आज पथ्रोटचं पथ्रोट बंदचं जाहीर आपण आवाहन केलं, त्यांनी स्वीकारून पथ्रोट सो खुशीनं बंद ठेवलेलं आहे. आणि आज संध्याकाळी सहा वाजता आर्य बस स्टँड ते आर्य समाज कॅन्डल मार्च करून आपण श्रद्धांजलीचं अर्पण करणार आहोत.
आपल्यासोबत महेश दुबे हे सुद्धा जुळले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. पट्टूजी महाराज, काय सांगाल या संदर्भात?
पहले तो पहलगाम में ये जो हरामखोरों ने जो अपनी वाली दिखाई है, इसके लिए मोदी जी से एक ही अ, अपील है कि इन हरामखोरों का सबसे पहले तो पानी और ये सब कुछ जो भी है भारत से जो भी जाए ये होना चाहिए. और ये कायरतापूर्ण जो हमला किया है इन लोगों ने आम जनता पे, अगर दम है तो खुले खुले आ जाओ और अपनी ऐसी तैसी करा के चले जाओ. बाकी आज शाम को छः बजे भावपूर्ण श्रद्धांजलि का कार्यक्रम रखा गया.
आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ आणि सर्वपक्षीय गावकऱ्यांनी साथ दिलेली आहे. या संदर्भात आपण रवीजी शुक्ला आहेत यांच्याशी थेट संपर्क साधू. काय सांगाल, इतका मोठा भ्याड हल्ला झाला?
सबसे पहले हम इस भयानक आपदा के घटना के का- बाद मोदी जी के साथ है और उनसे बोले जो भी गद्दार होंगे, जिन्होंने भी ये हमला किया, उसका सर्वनाश करने के लिए हम मोदी जी के साथ है. और जब जब भी देश पर कोई विपदा आती है तो सारे पार्टी वाले एक होकर काम करते हैं. और मैं आज अपने कांग्रेस के ओर से डिक्लेयर करता हूं कि मोदी जी के साथ सारा भाई हम भी उनके हैं, ये हम आज डिक्लेयर करते हैं.
भारतीय जनता पार्टीचा,
सारा पक्षांचा, सारा पक्षांचा, भारत माता की जय.
माता की, भारत माता की.
आपल्यासोबत गावकरी आहे, गावकऱ्यांची भावना जाणून घेऊ. काय सांगाल या संदर्भात? भ्याड हल्ला झाला,
हे जे पहलगाम यामध्ये झालेलं आहे, हे दुष्काळी कार्यक्रम असे यापुढे व्हावे नाही, याकरता मोदीजींना माझी अशी नम्र विनंती आहे की यांच्यावर कडक कडक कारवाई करण्याची ही नम्र विनंती आहे, असं पथ्रोट नागरिकांचं मत आहे.
माता.
आपल्या जाणून घेतल्या प्रत्येकाच्या भावना आपण जाणून घेतल्या आणि प्रत्येक संपूर्ण देशामध्ये जो उद्रेक पेटलेला आहे आणि या जे निष्पाप सत्तावीस लोकांचा बळी गेला आणि संपूर्ण भावना हिंदुत्वांच्या जा म्हणजे दुखावल्या गेलेल्या आहेत आणि प्रत्येक संपूर्ण सर्वपक्षीय लोकसुद्धा साथ देतात. आज आज पथ्रोट येथील संपूर्ण प्रतिष्ठाने दुकाने स्वयंपूर्तीने आणि सोबतच भारतीय जनता पार्टीचे आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आपण बघितले आहेत, त्यांच्या भावनासुद्धा दुखावल्या आणि आज त्यांच्या भावनांचा विस्फोट होत आहे आणि मोदीजींना सांगितलं की कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी आणि निर्णय घ्यावा आहे. काँग्रेससुद्धा त्यांच्यासोबत असल्याचं त्यांनी आपल्या भाषणामधून सांगितलेलं आहे आणि सायंकाळी सर्व गावकरी श्रद्धांजली मिळून कॅन्डल मार्च निघणार आहे. सारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश.